आज मी केलेली आहे भोपळ्याची सुकी भाजी. भोपळ्याची सुकी भाजी किंवा पातळ भाजी कोणाकोणाला अजिबातच आवडत नाही, पण हीच भोपळ्याची भाजी जर व्यवस्थित योग्य पद्धतीने केली तर तुमची अगदी फेवरेट होऊ शकते. कारण मी ज्या पद्धतीने भोपळ्याची भाजी बनवते ती पद्धत ही खूप सोपी आहे आणि कमी मसाल्यामध्ये अगदी झटपट आणि चमचमीत अशी भाजी तयार होते. चला तर मग भोपळ्याची सुकी भाजी कशी करायची ते बघूया. रेसिपी चालू करायच्या आधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. इथे मी दुधीची भाजी करण्यासाठी पाव किलो दुधी घेतलेली आहे. त्याच्यावरची साल काढलेली आहे आणि अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. मध्यम आकाराच्या फोडी केलेल्या आहेत. तर एक मध्यम आकाराचा कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे, तोही अशा पद्धतीने इथे कट करून घेतलेला आहे. कांदा टोमॅटो अगदी बारीक असा कट करायचा आहे आणि कांदा मध्यम आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे कट करून आणि अद्रक लसणाची जाडसर अशी पेस्ट केलेली आहे. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं अशा प्रकारे जाडसर असं ठेचून घेतलेलं आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात बरोबर 1.5 पळ्या तेल घातलेलं आहे. इथं मी चणा डाळ देखील भिजवून घेतलेली आहे. मी रात्रीच भिजत टाकलेली होती. 2 चमचे नाश्ता करायचा जो चमचा असतो त्याने 2 चमचे चणा डाळ भिजत घातलेली होती. तर तेल चांगलं असं गरम झालेलं आहे. तर आता आपण भाजीला फोडणी देऊया. मोहरी घातलेली आहे अर्धा चमचा. मोहरी तडतडायला लागली की जिरे घालायचे आहे. जिरे अर्धा चमचा घातलेले आहेत. कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. कढीपत्त्याची पानं घातली की भाजीला चव खूप छान येते. तर अद्रक लसणाची पेस्ट करून घेतलेली होती ती घातलेली आहे. तर हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. एक 15 ते 20 सेकंद हे परतून झालं की आता कांदा घालायचा आहे. कांदा इथं मी सगळा घातलेला आहे. हलका असा थोडासा असा रंग बदलू द्यायचा आहे. खूप जास्तही कांदा भाजायचा नाही. हलकासा ट्रान्सपरंट झाला की दुसऱ्या आपण साहित्य याच्यामध्ये घालायचं आहे. कांदा पटकन होतो ह्या भाजीमध्ये, कांदा खूप जास्त भाजायची गरज पडत नाही. तर आता या फोडणीमध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. भाजीला लागणारं सगळं मीठ मी या फोडणीमध्ये घातलेलं आहे. तर मीठ घातल्यानंतर परत एकदा हे थोडा वेळ हे असंच परतून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे कांदासुद्धा पटकन भाजला जातो. तर व्यवस्थित असं हे भाजून झालेलं आहे. कांदा असा ट्रान्सपरंट होईपर्यंत इथं मी भाजून घेतलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये कट करून घेतलेला दुधी घालायचा आहे.
दुधी इथं सगळा घातलेला आहे. त्याच्यानंतर गॅसची आच मोठी करायची आणि मोठ्या आचेवरती 1-2 मिनटं दुधी व्यवस्थित असा तेलामध्ये या भाजून घ्यायचा आहे. फोडणीमध्ये अशा प्रकारे दुधी भाजून घेतला की चवीला खूप छान होते भाजी. दुधी जोपर्यंत थोडासा मऊ पडत नाही तोपर्यंत तेलामध्ये या परतून घ्यायचा आहे किंवा फोडणीमध्ये अशा प्रकारे परतून घ्यायचा आहे. मी घेतलेली दुधीची क्वांटिटी पाव किलो असल्यामुळे अगदी 2 ते 3 मिनिटं मी मोठ्या आचेवरती दुधी परतून घेतलेली आहे. क्वांटिटी जर जास्त असेल तर आणखी थोडा वेळ हे असं परतून घ्यायचं आहे. दुधी जोपर्यंत थोडासा मऊ पडत नाही तोपर्यंत हे असंच परतून घ्यायचं आहे. मी अगदी 1-2 ते 3 मिनिटं हे मोठ्या आचेवरती परतून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता दुधीची साईज थोडीशी कमी झालेली आहे किंवा दुधी थोडासा असा मऊ झालेला दिसत आहे. दुधी परतून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये पिकलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो यावेळी घातला की दुधीसोबत तोही व्यवस्थित शिजला जातो. तर आता मी इथं टोमॅटो घातलेला आहे. तर थोडा वेळ टोमॅटो घातल्यानंतर सुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून टोमॅटोसुद्धा या दुधीमध्ये व्यवस्थित मिक्स होईल. तर मोठ्या आचेवरतीच टोमॅटोसुद्धा या दुधीमध्ये मिक्स करत राहायचं आहे. तर एक 30 ते 40 सेकंद व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गॅसची आच मध्यम करायची आहे. तर आता इथे मी भिजवलेली चणा डाळ घातलेली आहे. तुमच्याकडे जर भिजवलेली चणा डाळ नसेल तर तुम्ही इथं भाजलेल्या जाडसर असं शेंगदाण्याचं वाटणसुद्धा घालू शकता. शेंगदाण्याच्या वाटणाने सुद्धा दुधीला खूप छान चव येते. तर कांदा लसूण मसाला 1 चमचा घातलेला आहे, पण मिक्स करून घेतलेला नाही, मी फक्त भाजीवरती अशा प्रकारे ठेवून दिलेला आहे. तर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुमच्याकडे असलेला घरगुती साठवणीतला मसाला घालू शकता. जर तोही नसेल तर लाल काश्मीरी मिरची पावडर आणि गरम मसाला घालून सुद्धा ही भाजी बनवू शकता. तर अशा प्रकारे याच्यावरती ताट झाकून ठेवलेलं आहे आणि 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवरती दुधी थोडासा असा वाफवून घ्यायचा आहे. तर 2 ते 3 मिनिटांनंतर मी याच्यावरचं ताट काढलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता दुधीला चांगली अशी वाफ आलेली आहे आणि कडेने असं थोडंसं असं याला तेलही सुटायला लागलेलं दिसत आहे. तर आता याच्यामध्ये मी थोडासा गूळ घातलेला आहे. पूर्णतः ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, पण गूळ जर घातला या भाजीमध्ये तर चव खूप छान येते, म्हणून मी थोडासा गूळ घातलेला आहे. तर गूळ घातल्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून कांदा लसूण मसाला सगळ्या भाजीला व्यवस्थित लागेल. मी कांदा लसूण मसाला मगाशी घातल्यानंतर मी मिक्स करून घेतलं नव्हतं, कारण कधी कधी सुक्या भाज्यांमध्ये आपण अशा प्रकारे जर कांदा लसूण मसाला घातला आणि परतत राहिलो तर भाजीचा म्हणजे ठसका सगळा घरभर पसरतो किंवा तिखटाचा वास सगळा घरभर पसरतो, म्हणून मी थोडंसं 2-3 मिनटं मसाला घातल्यानंतर वाफवून घेतलेलं होतं. त्याच्यानंतर अशा प्रकारे आता मिक्स करून घेत आहे. तर थोडा वेळ हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि परत आता याच्यावरती ताट झाकून ठेवायचं आहे.
2 ते 3 मिनिटांसाठी मी या कढईवरती ताट झाकून ठेवलेलं आहे, जेणेकरून भाजीला चांगलं असं तेल सुटेल. भाजीला एक संदपणा येतो अशा प्रकारे जर भाजीला व्यवस्थित असं तेल सुटायला लागलं की. तर आता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत, तर मी या कढईवरचं ताट काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता भाजीला तेल सुटलेलं आहे, कढईने अगदी छानपैकी असं तेल सुटायला लागलेलं आहे. तर आपली भाजी थोडक्यात झालेलीच आहे. तर बघू शकता तुम्ही भाजीला रंगसुद्धा किती छान आलेला आहे. तर या प्रकारे भाजी केले ना अगदी मस्त अशी चवीला खूप छान होते. तर परत एकदा अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर आपली भाजी झालेली आहे. तर शेवटी थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर भाजीवरचं ताट काढल्यानंतर सुद्धा एक अर्धा मिनिट अशा प्रकारे मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून भाजीला एक संदपणा येतो आणि भाजी चवीला सुद्धा छान होते. तर भाजी झालेली आहे. अशा प्रकारे भाजी करून बघा तुम्ही, खूप मस्त होते. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी ही भाजी तयार होते आणि दुधी शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन होतो. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. जरा जरी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या इतर व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. रेसिपी ट्राय करा, आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.